शिये हनुमाननगरमध्ये गांजा विक्रीचा पर्दाफाश, एलसीबीची धडक कारवाई, 1 लाखांचा मुद्देमाल जप्त. शिये, तालुका करवीर येथील हनुमान नगर परिसरात गांजाची बेकायदेशीर विक्री करणाऱ्या एका तरुणाला स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाने रंगेहात पकडत सुमारे 1 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. या कारवाईमुळे शिये परिसरात एकच खळबळ उडाली आहे. जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर जिल्ह्यात शांतता व सुव्यवस्था राखण्यासाठी पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी अवैध अंमली पदार्थ विक्री करणाऱ्यांविरोधात कडक कारवाईचे आदेश दिले होते. त्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे पोलीस निरीक्षक सुशांत चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली विशेष पथके तयार करण्यात आली होती. गस्ती दरम्यान सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर वाघ यांच्या पथकातील पोलीस अंमलदार रामचंद्र कोळी व महेश आंबी यांना शिये येथील हनुमान नगर परिसरातील पाण्याच्या टाकीजवळ एक व्यक्ती गांजाची विक्री करत असल्याची गोपनीय माहिती मिळाली. त्यानुसार पथकाने तत्काळ सापळा रचून छापा टाकला. या कारवाईत अकबर बादशाह अत्तार, वय 25, मूळगाव कदमवाडी, कोल्हापूर, सध्या राहणार माळवाडी, पुलाची शिरोली याला ताब्यात घेण्यात आले. अंगझडतीत त्याच्याकडे 1 किलो 160 ग्रॅम गांजा, Splendor plus motorcycle, mobile handset व रोख रक्कम असा एकूण 1,03,200 रुपयांचा मुद्देमाल आढळून आला. आरोपी विरोधात शिरोली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.